प्राचीन काळापासून शिखर शिंगणापूर येथे हजारो वर्षापासून होलार समाज हा वाद्यकलेची परंपरा जोपासत असून या वाद्य कलाकारांचं सन्मान व महाराष्ट्रातून येणाऱ्या शिखर शिंगणापूरला वारकऱ्यांच्या संदर्भात संवाद साधण्याच्या मेळाव्याची तयारी करण्यासाठी महाराष्ट्राचे अध्यक्ष रणजित आयवळे, मधुकर भंडगेसाहेब, रावसाहेब भजनावळे, रघुनाथ आयवळे, दीपक आयवळे भेट देण्याच्या संदर्भात जात असताना शिखर शिंगणापूरला जात असताना अनेक वर्षापूर्वी अकोला वासूद तालुका सांगोला येथील विठ्ठल गेजगे यांचे निधन झाल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांचे स्मृतीस्थळ समाधीस्थळ आहे. या समाधीस्थळाची स्वच्छता करण्यात आली व हे समाधीस्थळ महाराष्ट्रात एक प्रेरणादायी स्थळ वारकऱ्यांसाठी ठरावं ही संकल्पना घेऊन यानंतर या समाधीस्थळासाठी महाराष्ट्रातून याची डागडुजी केली जाणार आहे. त्या संदर्भात बोलताना महाराष्ट्राचे अध्यक्ष रणजित आयवळे.
नमस्कार. आज शिखर शिंगणापूरला जात असताना अखिल भारतीय होलार समाज संघटनेची शिंगणापूरच्या डबेवरती, त्या डबेवरती फार मोठा इतिहास आहे. त्या इतिहासात होलार समाजाची आणखी भर घालण्यासाठी तिथे एक येणाऱ्या शिंगणापूरच्या यात्रेमध्ये एक भव्य मोठा होलार समाजाचा मेळावा घेण्यासाठी खरं तर आज मीटिंग होती. शिंगणापूरला जाताना म्हसवडमधून जरा पुढं आल्यानंतर एक राज आल्यानंतर माझ्यासोबत रांजणीच्या पुढं आल्यानंतर एक महावितरणचा ऑफिस आहे. तसं चबुतऱ्याकडे बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की अध्यक्ष हा एक जात असताना अकोला ते शिंगणापूर ते जाताना च्या सगळ्या विधी ज्यावेळी ती असून मला की आपण सगळ्यांनी आपण पाहणी करू, माहिती द्या. ही माहिती काढ हा ग्रस्त भेटला. सांगितलं की हे जागा आहे ते खैरमोड्यांची जागा मृत्यूच्या चबुतरा इथं बांधण्यात आलेला आहे.
त्यांचं नाव
आहेत. तर मी तमाम होलार समाजाला विनंती करेन.
शिंगणापूरच्या महादेवाचा मोठ्या प्रमाणात आपल्या होलार समाजाचा फार मोठा एक ऐतिहासिक आहे. ह्या इतिहास जपत असताना आपण
भक्त किंवा
आपण थोडासा इसावा म्हणून विठ्ठल गेजगे यांच्या समाधीच्या जवळ देवाच्या दर्शनासाठी जावं. तर आता आम्ही उभा राहत असताना माझ्यासोबत असणारे दीपक चिटणीस मधुकर भंडगे साहेब सांगोल्याचे आणि माझ्यासोबत असलेले रघुनाथ आयवळे, परशुराम करवले त्या छबुतऱ्या स्वच्छता केली. तर आमच्या डोक्यात एक असा विषय आला की या छबुतरे थोडीशी कसं होईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यांना कोणाला आपल्याला ह्यासाठी समाजाने मिळून ह्या उत्तम असा प्रकारचा उभा करून इथं विस
तसेच शिखर शिंगणापूर या ठिकाणी येणाऱ्या पाडव्यानंतर होलार समाजाचा महाराष्ट्र राज्याचा संवाद मेळावा होणार आहे. या मेळाव्याची तयारीची पाहणी करताना अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार केंगार साहेब, मधुकर भंडगे साहेब, राज्याचे अध्यक्ष रणजित आयवळे, सातारा जिल्ह्याचे युवक नेते रविभाऊ माने, त्याचबरोबर रघुनाथ ढोबळे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष मुन्ना केंगार साहेब, आर पी आयचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव दयानंद धाईंजे, दीपक आयवळे, रघुनाथ आयवळे, रावसाहेब भजनावळे सर यांच्या उपस्थितीत होलार समाजाची जे काय बांधकाम आहे त्याला होलार डबी अथवा वाद्यकामाचं साहित्य म्हणतात. येथे शिखर शिंगणापूर या ठिकाणी हजारो वर्षापासून महाराष्ट्रातील होलार समाज आपली वाद्यकला ही महा शंभू महादेवाच्या चरणी अर्पण करतो. हीच कला जोपासण्यासाठी व त्याच दिवशी एकादशीच्या नंतरच्या दिवशी महाराष्ट्राचा होलार समाजाचा संपर्क दौरा होणार आहे. याची संपूर्ण तयारीची पाहणी आज या ठिकाणी करण्यात आली असून याची जंगी तयारी करण्यात येणार असून या संदर्भात महाराष्ट्राचे अध्यक्ष रणजित आयवळे तसेच राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट किरण जावीर व राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार केंगार साहेब यांनी आपली भावना आमच्या SANGOLA MEDIAशी बोलताना व्यक्त केली असून ही हजारो वर्षाची प्राचीन कला जपणं व वाढवणं हे अखिल भारतीय होलार समाज संघटनेचं आद्य कर्तव्य आहे. या संदर्भात आपली भावना व्यक्त करताना ते म्हणतायत.
आज रोजी अखिल भारतीय होलार समाज संघटनेचं राज्याचं शिष्टमंडळ शिखर शिंगणापूर येथे भेट देण्यासाठी आणि येणाऱ्या चैत्र महिन्यामध्ये शिंगणापूरमध्ये जी महादेवाची यात्रा भरत आहे त्या यात्रेच्या संदर्भामध्ये संघटनेच्या वतीनं काय नियोजन करता येईल किंवा एखादा राज्यस्तरीय समाजाच्या संपर्काचं एखादं अभियान राबवता येत आहे का, या संदर्भामध्ये या ठिकाणी भेट देऊन पाहणी करून नियोजन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मी स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार केंगार आहे. राज्याचे आमचे अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रणजित आयवळे साहेब या ठिकाणी आहेत. राज्याचे उपाध्यक्ष सुनील ढोबळे या ठिकाणी आहेत. राष्ट्रीय संपर्क प्रमुख दीपक आयवळे या ठिकाणी आलेले आहेत. आमचे राज्याचे सरचिटणीस मधुकर भंडगे साहेब हे या ठिक गव्हर्नमेंट ऑडिटर मंगळवेढ्याचे या ठिकाणी आलेले आहेत. आमचे ज्येष्ठ नेते फलटणचे रघुनाथ ढोबळे या ठिकाणी आहेत. पश्चिम महाराष्ट्राचे आमचे उपाध्यक्ष रघुनाथ आयवळे या ठिकाणी आहेत. सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे Munna Kengar retire P S I या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर बरोबर सोलापूर जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक रावसाहेब भजनावळे सर हे या ठिकाणी आहेत. माळशिरस तालुक्याचे अध्यक्ष दिनेश जावीर हे या ठिकाणी आलेले आहेत. आणि आम्ही सगळ्यांनी आज या ठिकाणी शिखर शिंगणापूरच्या परिसराची पाहणी करून या मंदिराचं आणि कळसाचं दर्शन घेऊन या ठिकाणी महाराष्ट्रातल्या होलार समाजाचं असलेलं श्रद्धास्थान आणि महाराष्ट्रातले सगळे वाद्य कलावंत शिखर शिंगणापूरमधील जे ऐतिहासिक डबी म्हणतात, वाद्य कलावंतांचं ऐतिहासिक श्रद्धास्थळ आहे, तो स्थळ आहे डबी, हे पाठीमागं डबी आहे. या ठिकाणी बार्शीला रात्री महाराष्ट्रातले सगळे होलार समाजाचे आणि महाराष्ट्रातले सगळे तरुण आणि ज्येष्ठ कलावंत या ठिकाणी जमा होतात. सनई सूर डपडं हे ऐतिहासिक जी पारंपरिक जी कला आहे ती कला या ठिकाणी पारंपरिक वाद्य सनई सूर डपडं वाजवून या ठिकाणी ती कला महादेवाला अर्पण करण्याची एक इतिहासकालीन परंपरा या ठिकाणी आहे. हे या डबीचं अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रातल्या आणि सातारा जिल्ह्यातले जे आमचे काय पदाधिकारी आहेत यांच्या वतीनं या ठिकाणी याची देखभाल झालेली आहे. आज आमचे सातारा जिल्ह्याचे नेते रवी राजाभाऊ माने हे सुद्धा या ठिकाणी आहेत. आमचं असं ठरलेलं नियोजन या ठिकाणी आहे की मराठवाडा, विदर्भ पश्चिम महाराष्ट्र, पुणे, मुंबई असे महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातले जे शंभू महादेवाचे जे भक्त आहेत ते सगळे या ठिकाणी या चैत्री यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी येतात. याच यात्रेमध्ये समस्त होलार समाज बारामतीच्या वतीनं यात्रेमधल्या सगळ्या भक्तांना या ठिकाणी बार्शीला जेवण या ठिकाणी असतं. आणि गेली पंधरा वर्ष संघटनेच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्रातल्या होलार समाजाच्या प्रबोधनाचा एक मेळाव्याच्या रूपाने कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. गेली पाच वर्ष याला खंड पडलेला आहे, पण या वर्षीपासून आज आम्ही असं ठरवलेलं आहे की अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं या ठिकाणी येणाऱ्या शंभू महादेवाच्या चैत्री यात्रेनिमित्त महाराष्ट्रातल्या होलार समाजाचा एक संवाद मेळावा हा या ठिकाणी डबी या ठिकाणी आहे त्याच्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी लावायचा ठरलेला आहे. यात्रेनिमित्त येणाऱ्या महाराष्ट्रातील सगळ्या होलार समाजाच्या सगळ्या समाज बांधवांशी आम्ही संवाद साधून हा संवाद मेळावा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी घे घेणार आहे असं या ठिकाणी आमचं ठरलेलं आहे.